एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तसंच हा रिसेंट कोणत्या तरी पोलीस भरतीला विचारलेला आहे, म्हणजे 2024ला जो झालेला आहे. आणि हा घाम फोडणारा प्रश्न आहे. इवन MPSCचे पोरंसुद्धा या प्रश्नाला सॉल्व्ह करू शकणार नाही. तर पोलीस भरतीचा दर्जा हा दिवसेंदिवस वाढत आहे. बघा काय गणित दिलेलं आहे, अंड्याच्या किमतीमध्ये 25% वाढ झाली. मग आता आपले पहिले जाऊया ट्रिक्सवरती. पहिले 100 होता, 25% वाढ झाली 125. मग ह्याचं गुणोत्तर घेऊया, दोन्हीकडे 25ने भाग जातं, 25 चोक 100, 25 चोक 100 आणि 25 5 125. बघा काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे तर 1चा फरक आहे. पण गणितात काय दिलं की पूर्वीपेक्षा एक अंडी कमी भेटत आहे. पहिले समजा 5 अंडी भेटत असतील, हा नवीन जुना, सॉरी जुना, ही काय असणार आहे जुनी अंडी किंवा वस्तू, वस्तू लिहा सगळ्यात बेस्ट. जुन्या एवढ्या वस्तू भेटत असतील आणि हे नवीन वस्तू. भाव वाढल्यामुळं काय करायचं, उलटं लिहायचं, जुना भाव नवीन भाव, नवीन वस्तू जुनी वस्तू. ठीक आहे, मी हा कन्सेप्ट एक्सप्लेन करेल. इथे किती आहे की नवीन 4 क्वांटिटी भेटत आहे, पहिले 5 क्वांटिटी भेटत होती, म्हणजे एक क्वांटिटी कमी झाली आहे, पण एक नसून किती आहे 4 अंडी कमी झाली आहेत. मग 4 गुणीला 4, नवीन सध्याचा भाव विचारला आहे त्यांनी, सध्याचा भाव, मग 4 गुणीला 4 म्हणजे 16, 16 नग किंवा वस्तू किंवा अंडी, 16 अंडी भेटत आहेत. कधी, नवीन भावामध्ये 20 रुपयामध्ये. मग प्रत्येक ह्याची किंमत किती असणार आहे 1.25 गुणीला काय करायचं आहे 1 डझन अंड्याची किंमत काढायची, गुणीला 12 किती येईल 15. आता बघा एकदम शांततेने कन्सेप्ट बघा, मला माहिती आहे तुमच्या अर्ध्याच्या वर लोकांच्या डोक्यावरनं गेलेले असतील, पण आपल्याकडे घोड्यावर बसणारे जे विद्यार्थी असतात नेहमी ट्रिक्स करणारे आहेत, त्यांच्यासाठी थोडासा गोष्टी ॲडव्हान्समध्ये घेते. बघा काय दिलेलं आहे 25% वाढ, 25% वाढ हे दिसलं की काय करायचं, भागीला 100 करायचं, 25 छेद 100 बरोबर किती येणार आहे 1/4. म्हणजे हे पर्सेंटेजचा पहिला चॅप्टर बघितला असता तुम्ही डायरेक्ट 25% बरोबर 1/4 लिहाल. ठीक आहे, ह्याचा आलं 1/4. मग ह्याचा अर्थ काय होतो की जर तुमची 4 रुपये किंमत असेल, बघा दर जुना नवीन, जर तुमची 4 रुपये किंमत असेल तर त्याच्यामध्ये अंशाची वाढ झाली आहे, म्हणजे 25% वाढ झाली. 4चा एक भाग म्हणजे काय असतो 25% असतो. मग पहिले 4 रुपये होता भाव, आता 1 रुपयाने भाव वाढला, किती झाला 5 झाला. तर त्या वस्तू किंवा अंडी वस्तू, नग जे काही म्हणता येईल तुम्हाला, क्वांटिटी इन शॉर्ट. हा रेट, दर म्हणजे रेट आणि हे झालं क्वांटिटी. क्वांटिटी बघा, यांचा जो गुणोत्तर असतं हे नेहमी इन्व्हर्स असतं. इन्व्हर्स म्हणजे काय? व्यस्त. मराठीत बोलायचं झालं तर व्यस्त. मग हा 5 आपण इकडे लिहितो, हा 4 या साईडला लिहितो. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की जुन्या पहिले 5 वस्तू भेटत होत्या, नवीन पद्धतीने 4 वस्तू भेटत आहेत. बघा, नवीन भावाने तुम्हाला 4च वस्तू भेटत आहे, पहिले 5 वस्तू भेटत होत्या. आता हे का होतं, इन्व्हर्स का होतं, हे पण सांगणं गरजेचं आहे इथे. बघा, समजा एखादी 3 रुपयाला एखादी वस्तू भेटत आहे, मी म्हणतो की पेन्सिल भेटत आहे, एक पेन्सिल 3 रुपयाला, आणि एखादी वस्तू आहे जी 5 रुपयाला भेटत आहे. दुसरं गणित घेऊन दाखवतो मी. तो पेन आहे, समजा एक पेनाची किंमत आहे 5 रुपये. आता माझ्याजवळ दिले किती, 15 रुपये दिले, समजा 15 रुपये दिले, आणि मी काय केलं, हे 15 रुपये पूर्णच्या पूर्ण पेन्सिल खरेदी केल्या. मला किती दर, आता हा दर आहे, हा दर आहे प्रत्येक पेन्सिलीचा. मी 15 रुपयात 3 रुपयाच्या हिशोबाने किती पेन्सिल खरेदी करेल, तर 15 भागीला 3. मग माझ्याकडे किती नग येतील, म्हणजे किती पेन्सिली येतील, तर मी 5 पेन्सिली खरेदी करू शकतो. सेम तसंच मी 15च्या 15 रुपयाचे पेन घेतले, तर 5 रुपयाचा एक पेन आहे, 15 भागीला 5 जर केले तर माझ्याकडे क्वांटिटी किती आली, तर पेन घेताना मला 3च भेटले, पेन्सिल घेताना मला 5 भेटले. तर तुम्हाला कळेल की ही पेन्सिलचा दर होता आणि हा पेनाचा दर होता. ह्या क्वांटिटी कशा असतात, तर ह्या इन्व्हर्स असतात, व्यस्त असतात. किंवा तुम्ही ह्याच्याच एक्झाम्पलवरनं समजा याच्याच उदाहरणावरनं समजा अंडी दर काय होता सुरुवातीला 4 रुपये होता, म्हणजे 4 रुपयाचा एक अंड भेटत होता. नवीन दर काय झाला, 25% वाढ झाली, म्हणजे 1 रुपयाने वाढ झाला, तो 5 रुपये झाला. आता समजा त्याने 20 रुपये जर नसतं इथे, समजा 40-50 रुपये खर्च केले असते, तर आपण समजूया की त्याने 40 रुपये खर्च केले एकूण, तर काय झालं असतं, त्याने 40 रुपयाच्या 40 रुपयाच्या जुन्या भावाने जर खरेदी केलं असतं तर त्याला किती भेटलं असतं, 40 भागीला 4, कारण की प्रत्येक अंड्याची किंमत किती होती, 4 रुपये, तर 10 अंडी भेटली असती त्याला. आणि नवीन भावाने काय झालं त्याला, 40 भागीला 5, 5 रुपयाचा एक अंडा आहे, 40 भागीला 5 किती येईल, 8. मग हे जे गुणोत्तर आहे, किती येतं, 5:4 येतं. म्हणजे तुम्ही कसंही काढला तर तुम्हाला एक गोष्ट कळेल की जो दर आहे म्हणजे जी क्वांटिटीचा रेट आहे, जी किंमत आहे, आणि किंमत आणि नग म्हणजे क्वांटिटी, रेट आणि क्वांटिटी ह्या काय असतात, व्यस्त प्रमाणात असतात. ठीक आहे.
तर हा कन्सेप्ट समजणं इथे खूप महत्त्वाचं आहे, कारण की विद्यार्थी ऐन परीक्षेत जातात, ट्रिक्स ट्रिक्स म्हणून रट्टा मारून जातात. माझा स्वतःचा अनुभव घ्या, मी स्वतः खूप ट्रिक्स विसरलेलो आहे, म्हणून मी एवढं तुम्हाला डिटेलमध्ये का सांगतो, कारण की तुमच्या ट्रिक्स एकदम परफेक्ट बसायला पाहिजे. ठीक आहे, तर ह्या क्वांटिटी आहे, आपण ह्याचा तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर डिटेल व्हिडिओ घेऊ एकदम. मला कमेंट बॉक्समध्ये कळवा किती जणांना ह्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे. आपण ह्याच्यासारखे 5-6 गणितं घेऊ आणि मी सांगतो की त्याच्यानंतर तुम्हाला असे गणितं आले ना तुम्ही ट्रिक्सने सोडवा, पण कन्सेप्ट समजल्याशिवाय ट्रिक्सने सोडवण्यात काय अर्थ नाही. ठीक आहे, हा झाला कन्सेप्ट. काय झालं, इन्व्हर्स झाला. आता जो दर आहे त्याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नव्हतं. ठीक आहे, आता काय झालेलं आहे बघा, पहिले तुम्ही 5 क्वांटिटी म्हणजे 5 अंडी घेत होता, आता घेत आहेत तुम्ही 4. तुमची अंडी किती कमी झाली, 1 अंडी कमी झाली. पण गणितात दिले की 1 नसून 4 अंडी, पूर्वीपेक्षा 4 अंडी कमी भेटत आहेत. मग आत्ता जुन्या भावाने किती अंडी भेटत होते तुम्हाला, एकाचा एक अंडी बरोबर 4, तर 5 अंडी बरोबर किती असणार, 5 गुणिला 4 म्हणजे 20 अंडी असणार. म्हणजे जुन्या भावाने जर घेतली असती तुम्हाला 20 अंडी भेटली असती, आणि नवीन भावाने एक अंडी बरोबर 4, तर 4 गुणिला 4 किती अंडी झाली असती, नवीन भावाने तुम्हाला किती अंडी भेटली असती, नवीन किंवा सध्याचा भाव वाढलेला, सध्याच्या भावाने किती अंडी भेटली असती तुम्हाला, 16 अंडी भेटली असती, 16 अंडी. ठीक आहे, हा कन्सेप्ट इथपर्यंत समजणं खूप महत्त्वाचं आहे. आता काय झालंय की 20 रुपयामध्ये त्याने 16 अंडी घेतली, 20 रुपयामध्ये त्याने 16 अंडी घेतली. मग प्रत्येक अंडीची किंमत किती येणार आहे, 20 भागीला 16. कारण की समजा तुम्ही एखादी 20 रुपयात समजा 10 पेन्सिल घेतल्या तर प्रत्येक पेन्सिल किती रुपयाला पडली, 2 रुपयाला, कारण की ह्या दोघांचा गुणाकार होतो. तर प्रत्येक पेन्सिलची किंमत तुमची इकडे आली. म्हणजे म्हणू शकतो मी 20 रुपयामध्ये त्याने जर 16 अंडी घेतली असेल तर प्रत्येक अंडीची किंमत किती झाली असेल, 20 छेद 16. यालाच मी 4 छेद 5 लिहू शकतो, कारण की याला 4ने दोन्हीकडे भाग जातो. किंवा यालाच अजून भाग दिला तर किती होतो, 1.25 होतो. 4 भागीला 5 म्हणजेच 1.25, म्हणजे एका अंड्याची किंमत किती झाली आहे, 1.25 रुपये, 4 छेद 5 रुपये आणि 20 छेद 16, हे तीनही समान आहेत. यांना जर तुम्ही भाग दिला, कशालाही भाग दिला तर 1.25च उत्तर येतं. हे कशाचं झालं, ते प्रत्येक अंडीचं किंमत झाली, प्रत्येक अंडीची किंमत, अंड्याचं किंमत, अंड्याची किंमत किती आहे, प्रत्येक अंड्याची किंमत, पण कुठली, वाढलेली नवीन अंड्याची किंमत. मग आता तुम्हाला किती अंडे घ्यायचे, टोटल 1 डझन. 1 डझन म्हणजे किती, ह्याला 12ने गुणा किंवा ह्याला 12ने गुणा किंवा ह्याला 12ने गुणा, उत्तर सगळीकडे सेमच येणार आहे. इथे किती येतं, 5 छेद 4, जे की आपण इथे ऑलरेडी केलं आहे. मग सॉरी 4 छेद 5 झालं इथे चुकून.
5/4 किती झालं बघा, 4 त्रिक 12 म्हणजेच किती, 5 त्रिक 15, इथे पण सेम होणार 15. आणि 1.25 गुणिला जर 12 जरी केलं तर 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 2 24 आणि 6 30, हातचे किती आले 3, 12 आणि 3 15. म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीने केलं, तुम्ही हेही काढून करू शकता, हेही काढून करू शकता किंवा डायरेक्ट ह्यानेही काढू शकता. कशाने, 20/16 गुणिला 12. तर कसंही काढलं तरी उत्तर किती येणार आहे तुमचं, ऑप्शन क्रमांक 1 15, एका डझन अंड्याची किंमत. आता जर तुम्हाला एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल, अशा प्रकारचा तुमचं एकदमच टेन्शन फ्री व्हायचं असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये जेवढे जास्त विद्यार्थी कळवतील तेवढं मी ॲटलिस्ट 100 कमेंट आल्याशिवाय त्यावरती डिटेल व्हिडिओ घेणार नाही, आणि घेतला तरी मी फक्त मेंबरशिपवाल्यांसाठीच अवेलेबल करून देईल. जर 100 कमेंट आल्या तरच मी त्याचा डिटेल व्हिडिओ फ्रीमध्ये अवेलेबल करून देणार आहे. बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील आणि म्हणजे मला प्रत्येक विद्यार्थ्याचा एकच कमेंट पाहिजे, त्यावेळेस मी 100 कमेंट्स कन्सिडर करणार आहे. गणिताचे जर तुमचे काही प्रश्न असतील आणि तुम्हाला मला पाठवायचे असतील तर हा QR code आहे बघा, हा QR code तुम्ही नक्की स्कॅन करा. आपलं एक टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, फक्त आपलं 59 रुपयावाली मेंबरशिप आहे. फक्त 59 रुपयामध्ये आपण मेंबरशिप ऑफर करत आहोत आणि ही मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करा. धन्यवाद.